भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या कुठेतरी डोक्यामध्ये ही सत्ता गेली आहे का असं वाटावं अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण काल एक अशी मोठी घटनाच म्हणावी लागेल. आता काय झालंय ना की 2 दिवस झालं भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जो काय क्रिकेटचा मॅच होणार आहे आशिया कपमध्ये, त्या मॅचला धरून महाराष्ट्रामध्ये राजकीय घमासान सुरू झालाय. खास करून Sanjay Raut यांनी मोदी, शहा, त्यांचे पुत्र जय शहा असतील आणि महाराष्ट्रामधील देवेंद्र Fadanvis यांच्यावर जबर असा अटॅक सुरू केला. मात्र त्या अटॅकला उत्तर देता देता देवेंद्र Fadanvis यांनी भलतीच चूक केली आणि त्यामुळे कुठेतरी सोशल मीडियावर त्यांना बऱ्याच ट्रोल सुद्धा व्हावं लागतंय. तर Sanjay Raut यांनी या विषयाला धरून मोदी यांच्यावर अटॅक करताना असं सांगितलं की पाकिस्तानसोबत ज्यावेळेस युद्ध सुरू होतं त्यावेळेस मोदी असं म्हणाले की पाणी आणि रक्त एकाच वेळेस वाहू शकत नाही, त्यामुळे आम्ही तुमचं पाणी वगैरे बंद करून टाकतो. असं असताना असं अचानक काय झालं, एकीकडे असं म्हटलं, तुम्ही असं म्हणता की पाकिस्तानला आम्ही शरण आणलंय, पाकिस्तान आपल्याला शरण आलाय, असं जर असेल तर मग क्रिकेटसाठी म्हणून भारतानं पाकिस्तानसमोर शरण का जायचं? यामागे कुठेतरी गुजरात लॉबीचा एक प्रकारे व्यापार, सट्टा, मटका, जुगार हा कारणीभूत असल्याचा सनसनाटी आरोप Sanjay Raut यांनी केला. मात्र देवेंद्र Fadanvis यांनी याला कुठेतरी काउंटर करत असताना ते भलतीच चूक केली. ते असं म्हणतात, देवेंद्र Fadanvis म्हणाले Sanjay Raut यांना उत्तर देताना की काही दिवसापूर्वी मातोश्रीवर ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे हे जिवंत होते, हयात होते, त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे यांना भेटण्यासाठी पाकिस्तानचा मियादाद, जावेद मियादाद हा एक क्रिकेटर भेटायला गेला आणि म्हणजे त्यांना त्या ठिकाणी मातोश्रीमध्ये त्यांना जेव खाऊ घातलं होतं. पर मात्र कुठेतरी स्वतःला लगेच देवेंद्र Fadanvis यांनी सावरलं आणि असे सांगितलं की ठीक आहे, जे झालं ते झालं, मात्र मी याच्यावर काय बोलणार नाही. मुद्दा क्रमांक 1, या विषयावर देवेंद्र Fadanvis यांना काय बोलायचं नव्हतं तर हा मुद्दा उकरून काढायची गरज काय होती? बरं, त्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्याकडे काय शिवसेनेची धुरा दिली गेलेली नव्हती. शिवसेनेची ही घटना कधीची आहे? ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे हे ऍक्टिव्ह होते, राजकारणामध्ये सक्रिय होते. आणि विशेष म्हणजे जावेद मियादाद हा जो क्रिकेटर आहे तो का गेला होता, तर तो बाळासाहेब ठाकरे यांना हे विचारण्यासाठी गेला होता की तुमच्या मनामध्ये पाकिस्तानविषयी इतका राग का आहे, आणि जे काही सामने त्यावेळेस होणार होते त्या सामन्याला, त्या मॅचला बाळासाहेब ठाकरे यांनी कडाडून विरोध केला होता. त्यामुळं तो विरोध तुम्ही करू नये अशी विनवणी करण्यासाठी, विनवणी हा खूप महत्त्वाचा शब्द आहे, विनवणी म्हणजेच नाक घासण्यासाठी तो क्रिकेटर मातोश्रीमध्ये गेला होता. मात्र Fadanvis असं म्हणतायत की त्यांना तिथं जेवण वगैरे खाऊ घातलं होतं. म्हणजे हे टीका कोणावर करतायत तर बाळासाहेब ठाकरे यांच्यावर.
म्हणजे एकीकडे उद्धव ठाकरे यांच्यावर तुम्ही काँग्रेससोबत गेला म्हणून टीका करायची, तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडले म्हणून टीका करायची. आणि ही टीका फक्त देवेंद्र फडणवीसच नाही तर प्रचाराच्या दरम्यान मोदी आणि शाह हे सुद्धा सातत्यानं उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडले असं म्हणत आम्हाला म्हणजे आम्ही किती बाळासाहेब ठाकरे यांना मानतो, किती कळवळा आहे, किती आदर आहे, असं एक प्रकारे दाखवण्याचा, वरून वरून असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. आणि तोच काहीसा प्रकार देवेंद्र फडणवीस यांच्याकडून काल झालेला आहे. त्यामुळं काल त्यांच्या मनामध्ये जे काय होतं, खरंच जर ते जर बाळासाहेब ठाकरे यांना मानत जर असले असते, त्यांच्या मनामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी खरंच आदर जर असला असता तर त्यांनी हा विषय बाहेर काढला असता का? बरं, देवेंद्र फडणवीस यांना देखील माहिती आहे की जावेद मियांदाद जो आहे तो मातोश्रीवर का गेला होता. मात्र कुठेतरी एक अशी पुढे सोडून द्यायची आणि पुन्हा अजून सावरासावर करायची की नाही नाही, जे झालं ते झालं, मला काही याविषयी बोलायचं नाही. बोलायचं नाही तर विषय उकरून काढता कशाला? आणि तुम्ही विषय ज्या अर्थी उकरून काढलाय त्या अर्थी तुमच्या मनामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी कसलाही आदर नाही, काही नाही. फक्त आणि फक्त बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा जो मतदार आहे तो मतदार आपल्याकडे यावा, त्यांनी आपल्याला मतदान करावं. ज्या क्षणी बाळासाहेब ठाकरे यांना मानणाऱ्या मतदाराने मतदान केलं त्याच्या दुसऱ्या क्षणी तो मतदार आणि बाळासाहेब यांचा तुमच्याशी काहीही संबंध नाही. तुमच्या मनामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी कसलाही आदरभाव नाही आहे. फक्त राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी म्हणून तात्पुरत्या स्वरूपामध्ये बाळासाहेब ठाकरे यांचं नाव फक्त वापरायचं आहे. आणि तुम्हाला ह्याही गोष्टीची कल्पना आहे भाजपच्या नेत्यांना की असं फक्त बाळासाहेब ठाकरे यांचे मत आपल्याला मिळणार आहेत म्हणून हा जो प्रपंच झाला मध्ये 1-2 वर्षामध्ये की शिंदेना फोडणं, तिकडं गुवाहाटी सुरत वगैरे नेणं, कारण शिवसेनेचा टॅग त्यांना देता येईल आणि शिंदेच्या माध्यमानं बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आपल्याला देखील वापरता येईल. म्हणजे भाजपच्या नेत्यांच्या मनामध्ये बाळासाहेबांचं स्थान हे फक्त फोटोपुरतं आहे, बॅनरवर लावण्यात येणाऱ्या फोटोपुरतं आहे. आणि आज सुद्धा तुम्ही बघा, भाजपच्या बोर्डवर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो फार छोटा असतो, मात्र मोदी आणि शाह यांचा फोटो जबर असतो. त्यामुळे फक्त बाळासाहेब बाळासाहेब करायचं, फक्त मतं घ्यायची, मात्र आपल्यावर आलं की मग डायरेक्ट बाळासाहेब यांच्यावरच टीका करण्याचा प्रयत्न करायचा आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या चुका काढण्याचा त्या ठिकाणी एक केवळवाना प्रयत्न करायचा. अशा प्रकारचे उद्योग भारतीय जनता पक्षाचे नेत्यांचे असतात. त्यामुळं इथं हे म्हणायला नक्कीच वाव आहे, जागा आहे की भाजपच्या नेत्यांच्या मनात बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी कसलाही आदर नाही, फक्त त्यांना मतापुरतं बाळासाहेब पाहिजेत. बाकी या विश्लेषणावर तुमचं मत काय, कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.